नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण कमी साहित्यामध्ये तयार होणारी स्वीट डिश बनवणार आहोत. विशेष म्हणजे ही स्वीट डिश बनवायला जास्त वेळ लागत नाही, कमी साहित्यामध्ये तयार होते आणि अगदी झटपट तयार होते. दिसताना जेवढी सुरेख दिसते ना त्यापेक्षा चवीला अप्रतिम अशी लागते. ही रेसिपी बनवताना आपण अजिबात साखरेचा वापर केलेला नाहीये. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये चाळून घेतलेलं दोन वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. आता गॅस आपल्याला लहान करायचा आहे आणि हे बेसन पीठ ज्या पद्धतीने बेसनाचे लाडू बनवताना भाजतो तशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला यामध्ये तूप तेल अजिबात वापरायचं नाहीये. नुसतं हे बेसन पीठ आपल्याला खरपूस रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बेसन पीठ भाजण्यासाठी साधारण आठ ते दहा मिनिट लागतात. गॅस लहान करायचा आणि मगच बेसन पीठ भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने बघा बेसनाचा संपूर्णपणे रंग बदलला गेलेला आहे. आता यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेऊयात. आपल्याला यामध्ये अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये तूप घालायचे आणि पुन्हा हे बेसन पीठ एकसारखं भाजून घ्यायचं आहे. साधारण दोन मिनिट आपण हे बेसन पीठ पुन्हा भाजून घेणार आहोत. दोन मिनिटांच्या अंतरावरती पुन्हा दोन चमचे तूप यामध्ये घालून घ्यायचे. अशाच पद्धतीने आपल्याला दोन ते तीन वेळा तूप यामध्ये घालून घ्यायचं आहे. तूप आपल्याला यामध्ये अगदी थोड्या प्रमाणामध्ये वापरायचं आहे, जास्त तुपाचा आपल्याला वापर करायचा नाहीये. बेसन पीठ भाजत भाजत आपण थोड्या प्रमाणात यामध्ये तूप घालत होतो, त्यामुळे बेसन पिठामध्ये गुठळ्या झालेल्या आहेत. ते एका पेलाने व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने मोडून घ्यायच्या. संपूर्ण पेल्याने एकसारखं पीठ प्रेस करायचं, म्हणजे हे तूप या पिठामध्ये एकसारखं मिक्स होतं. एकसारख्या गुठळ्या मोडून झाल्या की थोडा वेळ आणखी आपल्याला हे बेसन पीठ एकसारखं भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर गुठळ्या मोडून घेतल्या तर बेसन पीठ एकसारखं भाजलं जातं आणि याला रंगही एकसारखा येतो. आता यामध्ये आणखीन एक चमचा तूप घालून घ्यायचं. हे बेसन पीठ एकसारखं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा एकदा पेल्याने एकसारखं यातील गुठळ्या फोडून घ्यायच्या. अशीच प्रोसेस आपल्याला जोपर्यंत यातील गुठळ्या फुटत नाहीत तोपर्यंत करत राहायचं आहे. आता गॅस अगदी लहानच आहे, तुम्ही पाहू शकता संपूर्ण बेसन पीठ एकसारखं भाजलं गेलेलं आहे. याचा रंगही खूप छान आला आहे, सुगंधही खूप छान येतोय. या स्टेजला यामध्ये अर्धी ते पाऊण वाटी किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही गुळाची पावडर वापरली तरीही चालेल. आता हा संपूर्ण गूळ आपल्याला या पिठामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. तोपर्यंत मिक्स करायचा जोपर्यंत संपूर्ण गूळ या पिठामध्ये एकजीव होत नाही तोपर्यंत.
गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला गोड खायला आवडतं त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पुन्हा एकदा आपल्याला पेल्याच्या साहाय्याने हा गुळ एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. तोपर्यंत करायचा जोपर्यंत हा गुळ या पिठामध्ये एकसारखा मिक्स होत नाही तोपर्यंत. गॅस अगदी लहानच ठेवायचा आहे आणि थोडा वेळ पुन्हा हे बेसन पीठ एकसारखं भाजून घ्यायचं आहे. एक चमचा तूप घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा एकसारखं मिक्स करून घेऊयात. गॅस लहान असून आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करायची आहे. गूळ घातल्यानंतर बेसन पिठामध्ये एकसारखं मिक्स झालेला आहे. अगदी ओलसर असं हे बेसन पीठ दिसायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला एक कप दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कोणतंही वापरलं तरी चालेल. सुरुवातीला अर्धा कप दूध मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. या पिठामध्ये दूध संपूर्ण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि राहिलेला अर्धा कप दूध जे आहे तेही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, तोपर्यंत हलवायचं जोपर्यंत हे पीठ या दुधामध्ये एकसारखं मिक्स होत नाही तोपर्यंत. संपूर्ण पिठाच्या गुठळ्या मोडेपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आता यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा साखरेमध्ये बारीक केलेली वेलची पावडर घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा हे मिश्रण एकसारखं मिक्स करून घेऊयात. तोपर्यंत मिक्स करायचं जोपर्यंत हे संपूर्ण मिश्रण अगदी घट्टसर गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण सतत हलवत एकसारखं शिजवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला लहानच ठेवायचा आहे. लहान गॅसवरतीच आपण ही संपूर्ण प्रोसेस केलेली आहे. तुम्ही पाहू शकता याचा अगदी घट्टसर ज्या पद्धतीने आपण कणिक मळतो अशा पद्धतीने गोळा तयार झालेला आहे. इथे मी एका केकच्या टीनला तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावल्यानंतर हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच या केकच्या टीनमध्ये घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण अजून आपलं गरमच आहे, यासाठी एका स्टीलच्या पेल्याचा वापर करायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने वरच्या बाजूने प्रेस करत करत हे मिश्रण केकच्या टीनमध्ये एकसारखं पसरवून घ्यायचं. आता यावरती थोड्या प्रमाणात पिस्त्याचे काप लावून घ्यायचे. काजू, बदाम, पिस्ता तुम्ही काहीही वापरलं तरी चालेल. पुन्हा एकदा आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. ही बर्फी पूर्णपणे थंड होण्याआधीच आपल्याला सुरीने कट करून घ्यायचे. आता आपल्याला कट केल्यानंतर ही बर्फी साधारण अर्धा तास अशीच बाजूला ठेवून द्यायचे, म्हणजे संपूर्णपणे एकसारखी थंड होऊन जाते. थोड्या प्रमाणात सजावटीसाठी यावरती चांदीचा वर घालून घेऊयात. पुन्हा एकदा सुरीच्या सहाय्याने ही बर्फी कट करूयात आणि सुरीनेच ही बर्फी उचलून घेऊयात. अगदी सहजरित्या केकच्या टीनमधून अलगद अशी बर्फी बाहेर येते. संपूर्ण बर्फी आपल्याला अशाच पद्धतीने काढून घ्यायची आहे. ही तयार झालेली बर्फी दिसताना जेवढी सुरेख दिसत आहे त्यापेक्षा चवीला अप्रतिम अशी लागते. आज आपण मोजक्या चार साहित्यामध्ये ही बर्फी बनवलेली आहे. एकदा व्हिडिओ नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी.